कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बुलढाणा जिल्ह्यातील LCB आणि पोलीस उपनिरीक्षक प्रताप बाझड आणि त्यांचे सहकारी यांनी अट्टल चोरट्यांच्या मुसक्या आवळल्यात. बुलढाणा, वर्धा, नांदेड, हिंगोली जिल्ह्यामध्ये करत होत्या चोऱ्या. या सर्व जिल्ह्यांमध्ये नागरिकांची झोप उडवत पोलिसांसाठी आव्हान ठरलेल्या अट्टल चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात बुलढाणा येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. तसेच 6 गंभीर गुन्ह्याची उकल देखील झाली आहे. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली आहे. गेल्या काळात या सर्व जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडी, चोरी, दरोडे यांसारखे अनेक गंभीर गुन्हे घडले. उपरोक्त गुन्ह्याची ओपन करून आरोपीचा शोध घेत मुद्देमाल हस्तगत करण्यासंदर्भात पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी स्थानिक गुन्हे शाखा चे प्रमुख पोलीस निरीक्षक अशोक लाड यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक अशोक लाड यांनी त्यांच्या अधीनस्थ असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची स्वातंत्र्य पथके तयार करून चोरीच्या गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्ह्याची उकल करत आरोपीचा शोध आणि गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक अशोक लाड यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक प्रताप बाजाड, पोलीस अंमलदार शरद गिरी, दिनेश बकाले, पुरुषोत्तम आढाव, गजानन गोरले यांनी गोपनीय माहिती संकलित करून गुन्हेगाराची माहिती काढली. त्यांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवून तसेच तांत्रिक स्वरूपातील बाबींची पडताळणी करून मेहकर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केले. दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास केला. सदर गुन्ह्यात बाहेरील जिल्ह्याच्या आरोपीचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे पथकानं जालना जिल्ह्यातील पेरजापूर येथून आरोपी दगडोबा मुकुंदा बोडरे याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता आरोपी यांनी केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. सोबतच बुलढाणा जिल्ह्याचा वर्धा, नांदेड, हिंगोली या जिल्ह्याच्या चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यासह अन्य जिल्ह्यातील विविध स्टेशनच्या अभिलेखावर दाखल असलेल्या 6 गुन्ह्याची यशस्वी उकल झाली. आरोपीस मेहकर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले. पुढील प्रक्रिया पोलीस करतायत. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.